शिरोळ नगर परिषदेचे नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्यामुळं अनेक मातब्बरांना धक्का बसला. दरम्यान आता शिरोळ गावचा कारभार महिलांच्या हाती जाणार असून नगराध्यक्षपदासाठी अनेक सुशिक्षित महिला निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी तयार आहेत. त्या अनुषंगानं आघाडीच्या नेत्यांच्या गाठीभेटी देखील सुरू आहेत. अनेक संभाव्य उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. दरम्यान शिरोळचे युवा नेते भाजपचे भाजपा युवाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने हे मागील पंचवार्षिक निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आले आणि त्यानंतर डॉक्टर अरविंद माने शिरोळ शहराच्या विकासासाठी प्रयत्नशील राहून गावचा विकास साधला. त्याबरोबर शिरोळचे सुपुत्र हातकणंगलेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर अशोकरावजी माने यांनी देखील शिरोळ जिल्हा परिषद मतदारसंघात नेतृत्व करून कोट्यवधीची विकास कामं केली आहेत. तसेच शिरोळ शहरातील प्रत्येक नागरिकांना अडीअडचणी सोडण्यासाठी आमदार डॉक्टर अशोकराव माने नेहमी तत्पर असतात. त्यामुळे संपूर्ण शिरोळ तालुक्याचे लाडके बापू म्हणून आमदार डॉक्टर अशोकराव माने यांची ओळख आहे. असे कर्तृत्ववान सासरे डॉक्टर आमदार डॉक्टर अशोकरावजी माने यांच्या सुनबाई आणि माजी नगरसेवक युवा नेते डॉक्टर अरविंद माने यांच्या पत्नी महिला नेत्या सौ सारिका माने वहिनी यांनी देखील सासरे आमदार अशोकरावजी माने आणि पती डॉक्टर अरविंद माने यांच्या विकास कामांचा वसा निवारसा घेऊन शिरोळ शहरात विकासाची गंगोत्री आणून शिरोळ शहर सुजलाम सुफलाम करण्यासाठी थेट जनतेत उतरून निवडणुकीच्या रिंगणात उतरून नगराध्यक्षपदाच्या रिंगणात निवडणूक रिंगणात उतरून प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. सारिका माने या शिरोळ शहरातील प्रत्येक घराघरात जाऊन जनतेचा आशीर्वाद घेत आहेत. नागरिकांच्यामधून देखील त्यांना उदंड प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे शिरोळ शहरात नो रिक्स नगराध्यक्ष सौ सारिका माने फिक्स अशी चर्चा संपूर्ण गावात सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.